गुड मॉर्निंग मंडळी. दिवस दुसरा चालू झाला आहे आणि आपण आता फ्रेश होऊन 5 वाजता रेडी झालो आहे जाण्यासाठी नाश्त्याला. आज आपल्याला 3 स्पॉट करायचे आहेत. वर जायचं ना? खाली खाली चहा वर आहे ना? चेंज केला, ओके. आज आपल्याला 3 स्पॉट कव्हर करायचे आहेत. तर आता आपल्याला खाली चहा आणि बिस्किटची सोय केली आहे, ती घेऊया आणि मग निघूया आपल्या प्रवासाला. मी तुम्हाला बोललेली की मी फर्स्ट डेस्टिनेशनलाच आपण डायरेक्ट कॅमेरा चालू करणार आहे. पण एक महत्त्वाचं सांगायचं आहे की मला चहा फार आवडली. चहा खूप मस्त होती. कशी होती रमा?
मस्त, छान, सुंदर. खाली वाटतं.
ई मम्मा मधमाशा. चला भेटूया आपल्या डेस्टिनेशनला. बस आलेली आहे. आम्ही आता पोहोचलोय आदमापूरचे balumama यांच्या ठिकाणी. तर आता आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहोत.
वर घ्या.
काय बघूया दर्शन कसं होतंय. गर्दी नाही आहे त्यामुळे होईल पटकन. फक्त कॅमेरा अलाउड नसेल तर माहीत नाही.
नमस्कार, रामकृष्ण हरी. रविवार आहे, कोल्हापूर देवदर्शनमधला दुसरा दिवस आणि आता आलेलो आहोत balumamaच्या दर्शनाला. खूप सुंदर दर्शन झालेलं आहे, सर्वांनी व्यवस्थित दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता चाललेलो आहोत नरसोबाची वाडी, दत्तगुरूंचं स्थान आहे आणि त्यानंतर खिद्रापूरमधील kopeshwar मंदिर.
तर तुषारदादाने तुम्हाला सांगितलंच आहे सगळं. दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आता आम्ही सेकंड ठिकाणी चाललो आहोत, नरसोबाची वाडी. चला तिकडे बघूया. गर्दी नव्हती अजिबात, त्यामुळे सकाळ सकाळ आल्यामुळे हा एक बेनिफिट आहे. बघूया आता नेक्स्ट डेस्टिनेशन. नाश्त्याला थांबलोय आम्ही आता. हल्दीराम्समध्ये आलो आपण.
कसं आहे ते? हल्दीराम्समध्ये आता आम्ही नाश्त्याला थांबलो. प्रत्येकाला इडली आणि मेदूवडा आहे. ज्याला जे हवं ते घेऊ शकता. इडली तर इडली, मेदूवडा तर मेदूवडा. आपण आता आलो आहोत kopeshwar मंदिराला. प्लॅनमध्ये सडन चेंज आहे, पण दादांनी सगळ्यांच्या चांगल्यासाठीच केलं आहे, कारण का सगळ्यांना भूक पण लागली असणार, त्यामुळे हॉटेलवर जायचं इकडून, त्या म्हणून आपण इकडे पहिला kopeshwarला आलो आहे. आणि ह्या सगळ्यांना हॅट्स प्रोव्हाइड केल्या आहेत, कारण का ऊन भरपूर आहे. आमचं kopeshwarचं दर्शन मगाशी झालं, त्याच्यानंतर आता आम्ही हॉटेलवर आलो आहे जेवायला. हे हॉटेल आहे. जेवण कसं होतं?
मस्त छान होता एकदम. छान बनवलं.
हो, मस्त जेवण होतं. डेझर्टमध्ये बासुंदी ठेवलेली त्यांनी. खूप छान झालं जेवण. आता दर्शनाला निघायचं इथून, जवळच आहे, बघूया.
kolhapur devdarshan मधलं सहावं ठिकाण आहे. मस्तपैकी झालेलं आहे सर्व. अर्ध्या तासात या.
आता आम्ही आलो आहोत आमचा शेवटचा स्पॉट नरसोबाची वाडी येथे दत्तांचं दर्शन घ्यायला. तुम्हाला सांगूच दर्शन घेऊन आल्यावर कसा एक्सपिरियन्स होता. दर्शन झालंय आपलं, आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. मस्त झालं ओव्हरऑल टूर. आता रात्रीचं जेवण आहे, आता थोडं चेंज वगैरे करायचं, त्यांच्यासाठी टाईम दिला आहे, त्यामुळे आपण जाऊन चेंज करून येऊया, कारण का गरमी खूप आहे. तर बघूया आता परतीच्या प्रवासात काय मज्जा आहे. सेवेत अजिबातच तडजोड नाही. चहा बसमध्ये आणलाय, खाली सगळ्यांना उतरायला सारखं सारखं लागतं म्हणून त्यांनी बसमध्येच अवेलेबल करून दिला. Which is so good. भरपूर मजा मस्ती डान्स करून आम्ही आलेलो आहोत आता रात्रीच्या जेवणासाठी टेस्ट ऑफ कराडला.
Taste of Karad.
बघूया काय टेस्ट आहे कराडची.
दादा तू जिंकलास, दादा तू जिंकलास, लगेच लावतोस का?
ओ my God, इकडे सोय होते अशा प्रकारे वेगळीच एक.
लोक काहीतरी वेगळं समजतील ना बाई.
ओ सोय म्हणजे
एक तर गाणं पण चालू आहे.
कशाची सोय होती हे पण क्लिअर करा.
सांगा, तुम्ही सांगा कशाची सोय होतीये.
असं जरी मला अंदाजे वाटू राहिली की डान्सची तयारी चालू आहे, झिंगाट बिंगाट लावती, बघू आता काय करते.
हा, हीच सोय आहे, बाकी काय सोय समजू नका अजिबात.
अजिबात नाही, devdarshan
devdarshan आहे, devdarshan.
devdarshan. आता मस्तपैकी नाचून आम्ही जेवण एन्जॉय करतोय आमचं. स्टार्टरला सूप घेतलं आणि जेवण 5 मिनिटात सुरू होईल. जेवणामध्ये डाळ, भात, चपाती, पनीरची भाजी, मिक्स व्हेज आणि डेझर्टमध्ये बासुंदी आहे. सूप मस्त होतं, जेवण पण मस्तच असणार ॲज युजल. आता हे जेवण मी संपवते, मस्त करते, मग आपण निघू.
नमस्कार सर्व क्रिएटर्सचे, युट्यूबर्सचे सर्वप्रथम मनापासून धन्यवाद. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालाजी टूर्सला पोहोचवायचं काम करताय. त्यानंतर सर्व मुंबईकर, ठाणेकर, नवी मुंबईकर आणि पुणेकरांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही जे बालाजी टूर्सला प्रेम दिलं, आपुलकीने सल्ले दिले आणि भरभरून आशीर्वाद दिले, त्यासाठी बालाजी टूर्सचं ब्रीदवाक्य आहे, सेवेत तडजोड नाही. आणि मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आयुष्यभर हे वाक्य बालाजी टूर्सच्या सोबत राहावं आणि जास्तीत जास्त लोकांना अतिशय सुंदर रित्या संपूर्ण महाराष्ट्रातले devdarshan व्हावेत. kolhapur devdarshan बालाजी टूर्स तर्फे पहिल्यांदाच राबवलेलं आणि मला सांगायला आवडेल त्यामध्ये 6 ठिकाणांना आपण भेट दिलेली आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, दख्खनचा jyotiba, नरसोबाची वाडी, त्यानंतर खिद्रापूरमधील kopeshwar मंदिर, आदमापूरचे balumama आणि कोल्हापूरची आन बान आणि शान शाहू पॅलेस. यामध्ये प्रत्येक कुटुंबाला आपण सेपरेट रूम देतो, आंघोळीला साबण, शांपू, टूथपेस्ट, टॉवेल सुद्धा देतो. त्यानंतर unlimited नाश्ता, unlimited जेवण, unlimited bislery असते, उत्कृष्ट प्रकारची ओल्वो AC बस असते. मला सांगायला आवडेल, या उपक्रमाची अधिक माहिती पाहिजे असेल तर बालाजी टूर्सला संपर्क करा. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे महिन्यातून 2 वेळा उपक्रम राबवला जातो. शुक्रवारी रात्री निघतो आपण, शनिवार रविवार devdarshan करून सोमवारी सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत mumbai मध्ये असतो. बालाजी टूर्सचा पूर्ण स्टाफ तुमच्यासाठी नेहमी तत्पर असतो. प्रामाणिकपणे तुमच्या सर्वांची सेवा केली जाते. रामकृष्ण हरी. मंडळी, kolhapur devdarshan,
फायनली जेवण वगैरे झालं आमचं आणि फोटोज हे ते असं सगळं ॲक्टिव्हिटीज चालू होत्या आणि ट्रिप संपलेली आहे आपली. mumbai चा प्रवास सुरू झाला आता. आणि एक शेवटची गोष्ट म्हणजे ओव्हरऑल रिव्ह्यू म्हणेन तर खूप छान आहे balajitours. ॲज युजल.
devdarshan करायचं तर बालाजी टूर्स.
हां, हेच म्हणायचं आहे मला. devdarshan करताय तर balajitours मस्ट आहे, कारण का जेवण खाणं पिणं सगळं टायमावर आहे. सकाळच्या चहापासून नाश्त्यापासून जेवण रात्रीचं एंडपर्यंत तुम्हाला सगळं काही मिळतं. बसमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं, संध्याकाळी तुम्हाला सगळी फॅसिलिटी अवेलेबल असते, दुपारी तुम्हाला ज्यूस हे ते काय ना काय चालूच असतं.
मेन
पूर्ण पूर्ण काळजी घेतात.
मेन म्हणजे काय, त्यांचे ओनर जे आहेत बालाजी टूर्सचे तुषार दादा, ते पर्सनली सगळ्यांची काळजी घेतात.
एक्झॅक्टली, पर्सनली सगळ्यांच्या टेबलवर जाऊन ते विचारपूस करतात, कसं काय सगळं मॅनेज होतं आहे ना हे ते सगळ्यांकडनं ते कंटिन्यू फीडबॅक घेत असतात. त्यामुळे बालाजी टूर्सला तुम्ही कॉन्टॅक्ट करायला विसरू नका देवदर्शनांसाठी. त्यांच्या पेजवर जाऊन तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील. मी खाली सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे तुम्हाला, ते चेक करा आणि त्यांच्याशी नक्की संपर्क साधा आणि हा अनुभव तुम्ही घ्या, 101% घ्या. त्यामुळे आपला व्लॉग पण संपला आहे, त्यामुळे व्लॉग कसा वाटला हेही सांगायला विसरायचं नाही आहे. खाली कमेंट करून सांगा मला व्लॉग कसा वाटला आहे. आणि आतासाठी ह्या व्लॉग पुरता टाटा बाय बाय. पुन्हा भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या.
आणि फॉलो करायला विसरू नका.
फॉलो करायला विसरू नका. Bye guys.